दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एका परदेशामध्ये एका मोठ्या म्युझियममध्ये बरेच लोक <clears throat> त्या ठिकाणी भेट द्यायला येत असतात आणि एक मनुष्य त्या ठिकाणी त्या म्युझियममध्ये जातो आणि सर्व काही हळूहळू बघत असताना एका पेंटिंगकडे, मोठं पेंटिंग असतं, त्या पेंटिंगकडे येऊन तो उभा राहतो आणि ते पेंटिंग तो बघत राहतो. ते पेंटिंग प्रभू येशू ख्रिस्ताचं वधस्तंभावर जे मरण आहे ते रंगवलेलं असतं, ते त्या चित्रकाराने काढलेलं असतं आणि त्या चित्रकाराने ते इतकं अप्रतिम काढलेलं असतं, इतके चांगलं रंगवलेलं असतं की ते पेंटिंग जे आहे ते जिवंत दिसत असतं. प्रभू येशू ख्रिस्ताचे चेहऱ्यावरचे भाव आणि आजूबाजूचं वातावरण ते इतकं त्यांनी जिवंतपणे काढलेलं होतं आणि तो मनुष्य त्या ठिकाणी सारखा टक लावून ते बघत असतो आणि आपोआप त्याचं मन भरून येतं आणि तो मोठ्याने बोलतो की देवा तुझी स्तुती असो, मी तुझ्यावर प्रेम करतो. आणि हे इतक्या मोठ्याने बोलतो तर आजूबाजूच्या लोकांचं त्या ठिकाणी लक्ष जातं आणि एक एक जण त्या ठिकाणी येऊन ते पेंटिंग बघायला लागतो आणि तेच वाक्य जो नंतर येणारे प्रत्येकजण ते वाक्य बोलत जातात की मी तुझ्यावर प्रेम करतो. त्या ख्रिस्ताचं चित्र बघून त्या ठिकाणी प्रत्येकजण बोलायला लागतो आणि सर्वजण ते एकत्र त्या पेंटिंगच्या भोवती जमा होतात. प्रत्येकजण वेगवेगळ्या देशातून आलेला असतो, त्यांची संस्कृती वेगळी असते, त्यांची भाषा वेगळी असते, परंतु त्या ठिकाणी ते ख्रिस्तामध्ये एक झालेले असतात. मी बऱ्याच वेळेस इतर राज्यांमध्ये जातो किंवा इतर ठिकाणी जातो, बऱ्याच वेळेस मीटिंगसाठी जातो आणि रविवारचा जर दिवस असला तर मी कुठल्या तरी चर्चला जातो. कधीकधी असं होतं की ते चर्च दुसऱ्याच भाषेचं असतं, परंतु कोणतरी मला त्या ठिकाणी घेऊन जातं. त्यांची भाषा वेगळी असते, त्यामुळे त्यांची गाणी पूर्ण वेगळी असतात, त्यांचं शास्त्रवाचन वेगळं असतं, परंतु मला कोणी ना कोणतरी सांगत असतं की कुठला अध्याय काढलेला आहे, कुठलं वचन वाचलं जात आहे. आणि हे सर्व होत असताना शेवटी मग प्रभूची प्रार्थना म्हटली जाते. ते सर्वजण त्यांच्या भाषेत प्रार्थना बोलतात, मी माझ्या भाषेमध्ये प्रार्थना बोलतो. आणि चर्च सुटल्यानंतर सर्वजण आपुलकीने भेटतात, विचारपूस करतात. हे बघितल्यानंतर असं जाणवतं की आपण ख्रिस्तामध्ये एक आहोत, हेच ह्याचं कारण आहे. आपली भाषा, संस्कृती, देश, राज्य ह्याला कुठलंही बंधन ख्रिस्तामध्ये नाही आहे. आपण सर्वजण एक आहोत.
कदाचित विचारसुद्धा आपले भिन्न असतील, पण ख्रिस्त एक आहे. जेव्हा आम्ही ख्रिस्ताच्या जवळ जातो तेव्हा आम्ही एकमेकाच्या जवळ जातो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, गलतीकरांस पत्र ह्याचा तिसरा अध्याय आणि 28वां वचन, Galatians chapter 3 and verse 28. अशा तुम्हामध्ये यहुदी व हेल्लनी, दास व स्वतंत्र, पुरुष व स्त्री हा भेद नाही, कारण सर्व तुम्ही ख्रिस्त येशूमध्ये एक आहात. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.